नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तळिये येथील गावगुंडावर कारवाईच्या मागणीसाठी पुरोगामी संघर्ष परिषदेचे कोरेगावात आमरण उपोषण, पोलीस दलाचा केला निषेध. तळिये तालुका कोरेगाव येथील गावगुंडांच्या विरोधात तक्रार करून देखील पोलिसांकडून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली जात आहे. गावगुंडांच्या दबावामुळे पीडित कुटुंबीय भयभीत झाले. या प्रकरणी ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी पुरोगामी संघर्ष परिषदेने कोरेगाव येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर बुधवारी सकाळी 10 वाजल्यापासून आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. पोलीस प्रशासन या विषयाकडे दुर्लक्ष करत असल्याने त्यांचा निषेध आंदोलकांनी केला आहे. वाटा स्टेशन नजीक असलेल्या जाधववाडी येथील अडागळे कुटुंबातील मुलगा घर बांधणीतील सेंटरिंगचे काम करतो. तळिये येथील विनोद बबन काकडे व दीपक कालिदास काकडे यांनी त्यास आपल्या घराचे काम दिले होते. मात्र त्याला कोणतीही रक्कम न देता त्याच्याकडून दबाव टाकून काम करून घेतले जात होते. या दबावामुळे खचलेल्या मुलाला हृदयविकाराचा झटका येऊन गेला. नशिबाने तो वाचला असून या गावगुंडांची दहशत आजही या कुटुंबियावर कायम आहे. या संदर्भात वाठा स्टेशन पोलीस ठाण्यात तक्रार करून देखील ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. पीडित कुटुंबियांनी याविषयी प्राध्यापक सुभाष वायदंडे यांनी स्थापन केलेल्या पुरोगामी संघर्ष परिषदेकडे धाव घेतली. पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विकासभाऊ सरगडे यांनी या विषयात लक्ष घातले. सातत्याने पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे मागणी करून देखील ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला नाही. याविषयी कोरेगावच्या उपविभागीय पोलीस अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर सातारा जिल्ह्याचे वरिष्ठ अध्यक्ष शंकरराव चव्हाण व पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विकासभाऊ सरगडे यांनी आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला होता. बुधवारी सकाळी रहिमतपूर रस्त्यावरील नवीन प्रशासकीय इमारतीसमोर असलेल्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर विकासभाऊ सरगडे, शंकरराव चव्हाण यांच्यासह पीडित कुटुंबातील सदस्य अशोक अडागळे, संजय अडागळे, कलावती अडागळे आणि बबन अडागळे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी पोलीस दलाकडून होत असलेल्या अन्यायाचा पाढाच वाचला.
बरं का, 3.5 लाख दिलं तर 5 लाखाचं काम केलं या, तरी ते घरी येऊन त्यांनी आम्हाला ते तिथे मेला तरी तुमच्या मैत्रीकडून आम्ही काम करतो. हां, म्हणजे आम्ही काय करायला पाहिजे सांगा. एवढंच आम्ही तुम्हाला दुसरं नाही. असं आहे. आमचं वय झाले, घरी येऊन त्यांनी आम्हाला दम देऊन त्यांनी करून हे करतोय, म्हटलं काय करायचं? हां. काय?